डौलदार बंगला बांधला कष्ट आणि मजुरीने, मदनरावांचे नाव घेऊन रुखवताला सुरुवात केली सजुरीने.
वा वा वा, मस्त.
शुभ सकाळ मंडळी. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे आज सांडग्याच्या भाजीने. मी ते छान असा हा सांडगा बनवते आणि हा सांडगा मला दिलेला आहे नांदुऱ्याहून. तर इथे हा छानसा सांडगा मी बनवायला घेतलेला आहे. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहरी आणि नंतर जिरं. तर कढीपत्ताही टाकायचा, पण कढीपत्ता आत्ता माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मी नाही टाकला. आणि त्यानंतर मग ते चांगलं तडतडू दिलं की मग नंतर त्याच्यामध्ये आपला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे मस्त लाल होईपर्यंत. आणि बघा कांदा छान असा हा लालसर झालेला आहे. नंतर त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी बारीक, तर तोसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. आणि तो टोमॅटोसुद्धा सगळा पूर्ण छान याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटोचं पूर्ण पाणी उतरलं पाहिजे आणि तेल सुटलं पाहिजे या पद्धतीत. आणि त्यानंतर मग हा जो सांडगा आहे ना तो आपल्याला डायरेक्ट टाकायचा आहे. सांडग्यामध्ये म्हणजे आधीच मीठ आणि तिखट असतं, तर त्या हिशोबानेच आपल्याला नंतर त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आणि तिखट ॲड करायचं आहे. तर इथे हे सगळं आधी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सांडगासुद्धा आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि जे आपण कांदा टोमॅटो टाकलेला आहे, जिरं मोहरी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे चटणी. तर चटणी आमची सातारी स्टाईलची छान असा हा घाटी मसाला काळी चटणी, तर ती मी इथे टाकून घेतलेली आहे 2 चमचे. आणि त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीनुसार टाकू शकता. चवीपुरतं इथे मीठ मी टाकून घेतलेलं आहे. आणि पुन्हा हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं आहे, कारण पाणी जर जास्त टाकलं तर म्हणजे सांडगा काय होतो थोडासा फुगतो, पाणी म्हणजे शोषून घेतो आणि त्यामुळे असा फुलतो. तर पाणी जर जास्त टाकलं ना तर याचं पूर्ण पिठलंच होऊन जाईल. तर आपल्याला पिठलं नाही करायचं आहे, आपल्याला छान असा हा सांडगा करायचा आहे. तर इथे बघा मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि आता याच्यावर मी झाकण ठेवून घेते आणि मस्त मंद आचेवर याला थोडंसं होऊन द्यायचं आहे. तर मी आता हे 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. तर चला 10-15 मिनटं झालेली आहेत आणि आता बघूयात आपला सांडगा कसा झालेला आहे. तर इथे बघा छान असा हा सांडगा झालेला आहे. पाणी पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि कोथिंबीर मी नंतर वरून टाकलेली आहे. तर इथे हा सांडगा आपला आता तयार आहे आणि खूप छान असा हा टेस्टला होतो. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते आपला हा सांडगा म्हणजे आतूनही शिजलेला आहे की नाही ते. तर इथे तुम्ही बघू शकता गरम आहे, भाजतंय थोडंसं हाताला. तर बघा किती छान पद्धतीने इथे हा शिजलेला आहे आणि पाणीही बरोबर झालेलं आहे. पाणी जास्त न टाकल्यामुळे म्हणजे सांडग्याचा जो आकार आहे तर तो तसाच राहिलेला आहे आणि हा फुललेला आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजी म्हणजे जरा एक पट म्हणजे 1.5 पट तरी ती वाढते असं म्हणू शकतो आपण. तर इथे सांडगा फुगतो थोडक्यात. तर बघा इथे ही छान अशी ही सांडग्याची भाजी तयार आहे. मी तुम्हाला दाखवतेच प्लेटमध्ये घेऊन आणि खूप छान लागतो टेस्टला. काही लोक फक्त मुगाच्या डाळीचा करतात, काही लोक मुगाची डाळ उडदाची डाळ मिक्स करून करतात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कुणी म्हणजे मिरची पावडर टाकतात, कुणी हिरव्या मिरचीचा करतात, लसूण कोथिंबीर वगैरे टाकून. तर बघा इथे या पद्धतीमध्ये हा सांडगा आता तयार झालेला आहे. आणि कसा झाला आहे सांडगा मला नक्कीच म्हणजे सांडग्याची भाजी कशी झाली आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि खूप सुंदर अशी ही सातारी स्टाईलमध्ये मी केलेली ही सांडग्याची भाजी. तर मंडळी इथे मी सांडगा घेतलेला आहे आणि किती छान झालेला आहे हा सांडगा. आणि हा मम्मीने बनवलेला खरडा, सुका खरडा. हा खरडा आहे ना म्हणजे 15 ते 20 दिवस, अगदी महिनाभर म्हटलं तरी टिकतो. छान असा परतून याला घेतल्यानंतर. पण 15 दिवस तर नक्कीच नक्की आपण याला म्हणजे बाहेर प्रवासात वगैरे जाताना जर म्हणजे आपल्याला घ्यायचं असेल तर म्हणजे नक्कीच नेऊ शकतो. फक्त जेव्हा ओले शेंगदाणे असतात ना तेव्हाच आपण म्हणजे ओल्या शेंगांचं शेंगदाणे हे करून त्याचा हा खरडा बनवू शकतो. सुक्या शेंगा म्हणजे जे शेंगदाणे असतात त्याचा एवढा म्हणजे टेस्टी होत नाही, हा खूप छान होतो. आणि सोबतच इथे बॉबी घेतलेली आहे, चपाती आहे आणि लोणचं. तर हे माझं ताट तयार आहे. मी आता जेवण करायला बसते, तर या मंडळी जेवण करायला. आज छान सुरुवात झाली आहे दिवसाला आणि दिवसाचं सगळं सकाळचं जे रुटीन आहे तर ते सगळं आवरलेलं आहे. स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तुम्ही आता तो पाहिलाच आहे. आणि जेवण वगैरेही झालेलं आहे. आता छान अशी साडी नेसून तयार झालेली आहे. आता साडी नेसून कुठे निघाली तर साडी नेसून निघाली आहे रुखवत करण्यासाठी. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्येच बोलली होती की निकिताचा म्हणजे कार्यक्रमांना आता सुरुवात होते आणि आता 4 तारखेला तिचं लग्न आहे, 4 जूनला. आणि आज आहे पहिला कार्यक्रम रुखवत. तर रुखवत करण्यासाठी निघाली आहे आणि आज गावातल्या सगळ्या महिला म्हणजे जमा होतात आणि छानसा रुखवत करतात. रुखवतामध्ये इकडे करंजी असते, म्हणजे इकडे कानवलं म्हणतात सातारमध्ये, सातारी भागात. आणि जे कोणी सांजोरी म्हणतं, कोणी सजुरी म्हणतं, कोणी सजोरी म्हणतं. तर करंजी आणि सजोरी असं हे दोन प्रकार बनवतात. आणि जर मुलीचं लग्न असलं तर मग ते रुखवतावर मांडायला असं वेगवेगळं काही काही बनवतात, तर तेही बनवायचं आहे. काल आम्ही थोडंसं बनवलं आहे आणि आज मग जे बाकीचं बनवायचं तर ते असं कलरमध्ये वगैरे तर ते बनवणार आहोत. आणि सजोरी एक बनवायची. सजोरी खूप सुंदर लागते, तांदळाच्याच पिठाची असते.
म्हणजे तांदूळ भिजत घालून बनवायचं. खूप सुंदर अशी ती सजोरी असते, तर तीसुद्धा मला खूप आवडते, म्हणून मी जास्त त्याचं सांगते. मला सजोरी खरंच खूप आवडते. तर करंजी आणि सजोरी असं हा रुखवत आज रुखवत करायला जायचं आहे. आणि आता निघते, जाता जाता पहिलं जाणार आहे पिल्लूकडे. पिल्लूकडे थोडासा वेळ घालवणार आणि त्यानंतर मग पुढे जाणार. मागेच लगेच निकिताचं घर आहे, तर तिथे जाणार आणि मग तिथे मग रुखवताला सुरुवात करणार. तर चला आता वेळ कशाला घालवायचे, तर निघते आता लगेचच पहिलं पिल्लूकडे आणि मग मागे रुखवत करायला निकिताच्या घरी.
पायावर टाक पायावर.
झोपला.
अगं बाई, एवढं कालवा केला तुझं बी काम झालं. केवढा कालवा होता सकाळपासून.
काम आवरलं ना आणि मग कोण उचलं बाबडू, कोण उचलं गो बाई? नाकाच्या शेंदा कशा लाल लाल झाल्या, लाल लाल. बाबू बाबू ओय. हा, ते काय निघालायची ती. उठलं ग माझे बाबू. घ्यायच्या. बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय जातो आम्ही, बाय. बघा पिल्लू, चला आम्ही निघालो, निघालो आम्ही लुकवत खेळायला. पिल्लू पण येते आमचं. चला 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 आलो. आमच्या पिल्लू आलं लुकवत खेळायला, है ना? हे काय? चिव चिव चिमणी.
थोडं ते उंड टाक. एवढं घेतलंय बाय, एवढं का?
आम्हाला ते द्या ना पीठ जास्त द्या आम्हाला, म्हणजे परत आम्ही लागणार नाही.
एवढं.
चवीला काय गुळ केवढा असेल?
थदुली थदुली.
गुळ काळा असला की काय होतं? ओ आजी.
ए चला, सूप उचला, तेल तापलंय.
पूनम ताई घ्या नाव पटकन.
चला पटकन पटकन घ्या.
मागून आले त्याच्यामुळे मला नाही आठवत नाव पण आणि काय येत पण नाही. तुमचं बघून शिकणार, उठा लवकर. तुमचं नाव ऐकणार काय?
चला घ्या, पहिला नंबर पूनमचा.
ऐकू द्या की आम्हाला कधीतरी भाऊजींचं नाव.
मला नाही आवडत.
अरे वा.
तसलं माणूस पाहिजे.
पिपी. हा चला.
सासू मायाळू दीर नंदा हौशी, सचिन रावांचं नाव घेते निकिताच्या रुखवताच्या दिवशी.
अरे वा वा, मस्त मस्त. चला, पहिला घाणा तळायला आला.
ए, कोण येते दुसरा? नम्रता बसव.
<laughs> तळायला त्याला मोठा झरा पण पाहिजे होता.
असं काढायला.
हा.
चला, पहिली सजुरी तेलात सोडली तळायला मस्तपैकी. आता बघूयात हा कशी होते.
नेहाने नेले बघ, घे तिला जरा, बाहेर असेल बघ. नको
पाट आणखी मायाजीला बसायला.
बाथरूम मधला नुसता तो आणा.
झारा पण सांग ना आणायला मोठावाला.
आणि ए शिवम, जाळीचा झारा असतो ना तो आण. फक्त टाकू नका.
बघा कशी छान झाली सजुरी आणि मस्त फुगली टमकीसारखी.
आधी मी दाखवून आले, थांबा.
घ्या की.
अरे वा वा वा.
अहो, नवीन नावं घ्यायची जरा, ऐकलेलंच नको. हा, सुरू. हा, घ्या अश्विनी.
कोथिंबीरची भाजी, काचेच्या बशीत बदामाचा हलवा, विनोदरावांचे नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
सासूबाईंना बोलवा म्हणजे मी घरी जाते डुलकी. फुलं पण आण, फुलं फुलं. अबं, हे पण
छान छान. ए, तू घे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, दिलीपरावांचे नाव घेते पत्नी
सुरेखाताई, तुम्ही आता.
अगं सुरेखा, एवढं सगळ्यांनी घेतलं त्यातलंच एक रिपीट करायचं.
नाही घेतलं. तुम्ही मगाशी घेतलं ना, मला ऐकायचं साधं.
बरं माझे
अगं, नादात तिला नाव घेऊ दे, चला घ्या पटकन.
अरे नका, तुम्ही काय
तुमचं सर्व
आणि मला बसाई बी येणार झालंय बाबा.
हौशी संतोषरावांचं नाव घेते निकिताच्या रुखवताला.
अरे वा वा.
डौलदार बंगला बांधला कष्ट आणि मजुरीने, मदनरावांचे नाव घेऊन रुखवताला सुरुवात केली सजुरीने.
वा वा वा, मस्त.
उमेशरावांचे नाव घेते तुमच्याकरता खास.
मस्त.
लक्षात नाही आलं की
मग तुम्ही घेऊन मोकळं व्हायचं का नाही? तर तिने घेतला, आता तुम्ही दुसरं
बसल्यात सगळ्या बायकांनी.
काय बनवते सांग की, लाजू नको. सांग की. अगं लाजतीस येडे.
सांग.
चंद्रबाई.
सगळं कालू अर्धा कालू.
अगं त्या दोन झाल्यात की.
लागल सगळा, पण जसं लागल तसं कालू.
चंद्र कर त्याचा तिरक तिरक काप असं तिरकोणी.
काय कुणी बोलावले?
एवढी मोठी.
बारकी बनवायची.
तू काय करते ग?
मी बघत बसली.
मग उठ.
झाला. छान मग्न होतीस ते सूर्य करताना. तर आम्ही आलो आहोत आत्ता छान असा रुखवत करून.
टीका बघ माझा कसा लावलाय.
आणि माझा बघ अवतार झाला ना, तेवढं चालतंच होतंच. तर मस्त रुखवत बनवलं आहे छान छान वेगवेगळे, म्हणजे ते सूर्य, चंद्र, मोठी करंजी, अजून काय ग, चांदणी, असं नाव वगैरे टाकून नवरा नवरीचं नाव, शुभविवाह वगैरे तसं भरपूर काय काय केलेलं आहे. आणि छान अशा सजुऱ्या आणि करंजी पण झालेल्या आहेत. आणि आता घरी आलो आहोत. आता जायचं आहे बाजारात. आज आहे शनिवार, भुईंचा बाजार आणि भाजीचा आणायला जायचं आहे. तर आता पटकन फ्रेश होतो आणि निघतो बाजारात. आज आशू पण येणार आहे माझ्यासोबत बाजारात. येणार ना?
येते की.
हां
येते की.
चालेल, चला मग फ्रेश होते आणि मग निघते बाजारात. <laughs> पळत पिशव्या कोण घेणार? हो का?
तर बाजारातून आलेली आहे भाजी, सगळी आणलेली आहे, भरूनही ठेवलेली आहे सगळी साफसफाई करून. आणि आत्ता वाजले आहे 8:30. तर आता भात आणि आमटी अशूनी केलेली आहे. आता भाकरी फक्त करायच्या बाकी आहेत. पटकन आता भाकरी करून घेते, म्हणजे स्वयंपाक होऊन जाईल आणि मग जेवण करून पुन्हा वर जायचं आहे. असं वाटतं सारखं तिच्याकडे जावं. आणि निकिताचं पण थोडंसं आता लग्न जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे तिचं पण चालूच आहे काही ना काही करणं. तर आज रुखवत झालेलं आहे, तुम्ही आधीच पाहिलं आहे व्हिडिओमध्ये. आणि आता मग काही थोडंफार काही राहिलं असेल तर ते करायचं आहे. आणि उद्या आहे तिचा घाणा, तर तोही आपल्याला पाहायचा आहे. तर चला आता पटकन भाकरी आवरून घेते आणि मग जेवण करून थोडंसं वरच्या घरी जाते.
बाबू बाबू वा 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 वा. <laughs> कचा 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 कसे करते बाल?
बस एक शंभू दादाला म्हणतोय.
शंभू दादा कुठे कुठे कुठे?
चल नो नाही बाबा माझ्या माझ्या आमचा चंदमामा दिसना, काल लय दिसला.
चांद मामा तिकडे गेला कोपऱ्यावर.
हे चंदमामा ये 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 ये.
बर घ्यायचं घ्यायचं, थांब. हाऊ आ बाय कर, बाय बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर तू पिलू, बाय.
बाय सवाना.
आम्ही चाललो फिरायला.
तू कर की बाबू, बाय बाय.
बाय कर, बाय बाय.
गळ्यातलं तुटल तुटल बाया तिथं.
गळ्यातलं सोड. छोला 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 छोला. बघा लग्न घर. आहा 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 आहा. आलो आपण. पोलांच्या चाललाय कालवा.
पत्रिका अगोदर वाटायच्या, अगोदर ठेवायच्या. देवाला कवा जाणार नवरी? नवरी कवा जाणार? नवरीची नाही वाट बघायची. कुठल्या पाया देवा पडायची, बाहेर पडायचं पडणार होय उद्या.
निकिताची चालली तयारी, ब्राईड टू बीचा व्हिडिओ बनवायचा आहे त्यासाठी. तर बघा किती छान तयार झालेली आहे.
हे करून बस.
आणि इथे आम्ही मग तिचे व्हिडिओ घेतो, त्यानंतर मग व्हिडिओ एडिट करून छानसं शॉर्ट्स व्हिडिओ आपल्याला तयार करायचे. तर सगळ्या इथे बसलेल्या आहेत आणि छान नटून थटून आलेल्या आहेत मुली. आणि ज्या लेडीज आहेत तर त्यांचा पण आपण इथे व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्हाला ते शॉर्ट्स व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल.
परत कर तो व्हिडिओ, परत कर.
अरे ह्याचं पण झाला.
आवर, मला केक खायचा आहे.
ओके. अशा तऱ्हेने ब्राईड टू बीचा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे आणि सगळ्या बसलेल्या आहेत अजून. आता केक खायचा आहे. केक कुठे गेला?
हाय के चाकू घरात.
घरात. काय चाकू आणायला गेलेली, चाकू आणायला गेलेली नीलम.
चाकू आणाय गेलोय.
चल पटपट केक कट कर आणि सगळ्यांना दे. बघ सगळे वाट बघतायत केक खायला.
ती का झोपली अशी?
केक खायचा ना?
ए सगळ्यांनी घ्या आता.
केक खाऊ जातो घरी.
अशी का झोपली ग?
चला या सगळ्यांनी केक खायला. चला आली आहे आता घरी आणि बऱ्यापैकी आजचा दिवसही छान गेलेला आहे आणि खूप छान असं काम झालेलं आहे सगळंच. आणि आज रुखवत झाला निकिताचा आणि खूप छान छान पदार्थ म्हणजे असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवलेलं आहे. सजुरी आणि करंजीसुद्धा झालेली आहे. तर आता आणि तिचं ब्राईड टू बीचा पण व्हिडिओज केलेले आहेत बरेचसे आणि खूप छान पद्धतीने केलं आहे. थोडं लेट झालं पण छान झालं. आणि आता तोही कार्यक्रम आवरलेला आहे. आणि पिल्लू तर बघितलं तुम्ही, सोडायलाच मागत नाही अजिबात, म्हणजे खूप अशी खेळकर आणि खोडकर पण झाली आणि तिला समजतंय बरोबर, ते महत्त्वाचं असं. आणि मग मस्त बाजारात गेलो, बाजारात जाऊन आलो, भाजी वगैरे सगळं घेऊन आलो.
ते सगळं म्हणजे हे केलं आणि सगळा कार्यक्रम पूर्ण छान असा म्हणजे झाला आजचा. आणि आजचा दिवस अशा प्रकारे मार्गी लागलेला आहे. आणि आता आली आहे घरी आणि आता आरामाची वेळ झालेली आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.